आणि माझा समाज आमचं धोरण क्लिअर आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही पण लोकशाहीनं अधिकार दिलेला आहे त्यांनी त्यांचं आंदोलन करावं आमचं आम्ही करणार आहेत आमचं मांडण सरकारशी मी हटत नाही यांना यांच्यात ओबीसीत आरक्षण मराठ्यांना घातल्याशिवाय मी सोडतच मराठा समाजाला जाहीरपणा सांगतो आता एक कन्फ्युजन करायला लागले आपल्या टेन्शन घेऊ नका सगळे सोयरे उडत नाही आमचं हक्काचं आरक्षण हैदराबाद संस्थांचं आहे ते द्या मराठा आणि कुणबी एखाद्या त्र्याऐंशी क्रमांकाला ते द्या आम्ही याच्यापासून आता हटणार नाही काय मला माहित नाही मी बघून घेऊन सांगतो जे माहित नाही त्याच्याबद्दल बोलू नये चलो बस धन्यवाद लक्ष्मण हाकेंनी असं तुमच्या गंभीर आरोप केलेला आहे की मराठा तरुण लागून आमणार ते जाऊ दे मी म्हणलं ना आम्ही त्यांना विरोधक मानत नाहीत त्यांनी त्यांचं आंदोलन करावं आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे मी आतापर्यंत राज्यात दहा महिन्यात एकाही धनगर बांधवांना नेत्याला बोललेलो नाही ग्रामीण भागातल्या एकाही ओबीसीच्या गावखेड्यातल्या बांधवांना मी दुखवलेलं नाही कधी आयुष्यात दुखवणार सुद्धा नाही कारण आम्ही त्यांना विरोधक मानलेलं नाही ज्या दिवशी विरोधक मानू त्या दिवशी बघू पण आजपर्यंत मानलेलं नाही आणि पुढे आम्ही त्यांना मानणार नाही कारण ही काडी लावून देणारा तिकड बसलाय ते तिकडं बसत आपला राडी उडी टाकून आणि इकडे देता आमच्यात काड्या लावून मोकळं होतंय कारण त्यांचं आरक्षण आम्ही मागत नाही धनगर बांधवांचं वंजारी बांधवाच्या आरक्षणाला मराठ्यांमुळे धक्का लागत नाही ते एन टी वीजीएनटी मध्ये त्यामुळं आमचा त्यांच्यावर रोष नाही आता ते म्हणतात आम्हाला धक्का लागतोय आणि आम्हाला धक्का लागतोय तुमचा आमचा काय संबंध नाही त्यांनी ही एवढी ताकद धनगर बांधवांना एसटीतून आरक्षण मिळवण्यासाठी लावावी आतापर्यंत धनगर बांधवांना आरक्षण सुद्धा मिळालं असतं आणि गोर गरीब धनगरांचं कल्याण सुद्धा झालं असतं पण आता त्यांना त्यांचा विचार लकला त्यांनी काय करायचं त्यांनी ठरवायचं मी आणि माझा समाज आमचं धोरण क्लिअर आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय आम्ही हटत नाही पण लोकशाहीनं अधिकार दिलेला आहे त्यांनी त्यांचं आंदोलन करावं आमचं आम्ही करणार आहेत आमचं मांडण सरकारशी मी हटत नाही कोणी ये येऊ दे काय जोर जबरदस्ती नाही कोणाला ज्याला प्रमाणपत्र काढायचं कोण बीच तो काढेल ज्याला नाही तो काढणार ज्याला मराठा म्हणून राहायचं तो मराठा म्हणून राहील ज्याला कोणबी म्हणून राहायचं तो कोणबी म्हणून राहील गोरगरीब मराठ्यांचं कल्याण होईल ज्याला घ्यायचं सुद्धा तेरा तारखेच्या आत लागू करा तुम्ही बदलू शकता आम्ही का बदलायचं नाही यांनी ज्यावेळेस जे जे पाठवले हो होते त्यावेळेस हे सुद्धा स्वतः त्या बैठकीला होते महाजन साहेब सुद्धा सचिव यांनीच पाठवले सात मंत्री सुद्धा यांनीच पाठवले हो म्हणजे जे कायदा मंडळात कायदा तयार करते त्या विधानसभेचे त्या विधान मंडळाचे सदस्य तिथे आहेत सचिव तिथे आहेत अभ्यासक कायद्याचे आणले त्यांनी घटनेचे सुद्धा अभ्यासक त्यांनीच आणलेत आणि ते जर आता टिकत नाही म्हणतात ह्याचा अर्थ हे आहे मग आम्हाला मराठा आणि कुणबी एकच आहे ना तिर्याऐंशी क्रमांकाला काय काय सांगतोय ओबीसीची ज्यावेळेस यादी झाली त्या यादीमध्ये मराठा आणि कुणबी एकच आहे काय मोठं कोण ते घ्या सरसकट द्या तुम्ही हटलात आता उडणार आहे म्हणून त्या मागणी आम्ही काय हटायचं नाही बघ मी जिवंत आहे ना आतावर यांला यांच्यात ओबीसीत आरक्षण मराठ्यांना घातल्याशिवाय मी सोडतच मराठा समाजाला जाहीरपणा सांगतो आता एक कन्फ्युजन करायला लागलं आपल्या टेन्शन घेऊ नका सगळे सोयरे उडत नाही मराठा ही त्र्याऐंशी क्रमांकाला ओबीसी ते मी जोपर्यंत तोपर्यंत मराठ्यांना ओबीसी आरक्षणात घातल्याशिवाय यांना सोडतच नाही यांनी कितीही आपल्यात कन्फ्युजन पसरायचे तयारी करू द्याय कारण यांनी आता आंदोलन उभा करायला लावलंय कोणी करायला लावलंय हे महाराष्ट्राला माहीत झालं त्यामुळे यांनी उभा केल्यामुळे आपला मराठा पुन्हा एक झाला यांना ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही यांनी जर नाही दिलं तर तेरा तारखेच्या नंतर दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायचा दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायची हे ठरवलं जाणार आहे देणारेच आपण बनू त्या टायमाला कायरा बनवून घेऊ असं आहे की मुख्यमंत्र्यांचा पक्ष असणार सगळे स्वरेबाबत निर्णय होणार असं सरकार सांगतोय दुसरे कडे गिरीश महाजन असं म्हणतायत की ते टिकणार नाही आणि आता तुम्ही असं म्हणताय की हे सगळं चालू म्हणजे देणार ते टिकणार नाही जवळपास स्पष्ट दिसत आहे आता तुम्ही बोलताना सगळे सोयऱ्याच्या सरसकट मुद्दा काढणार मध्ये काळात सरसकट हा शब्दच चर्चेतून बाद झाला होता आता तुम्ही आज आण सगळे सोयरे कोर्टात जाणार या सगळ्या का नाही आणणार का नाही आणणार पहिल्या दिवसापासूनची सरसकटची मागणी ह्याच गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं होतं की त्यांचं पोट दुखत आहे म्हणे आणखीन एका शब्द वापरला होता त्यांनी मग हे मीडियात तिथं बसलेले होते मग सगळे सोय टिकत म्हणण्यासाठी जेज पाठवणार तुम्ही आणि आता कायद्याची भाषा तुम्ही आम्हाला शिकवणार म्हणजे याचा अर्थ जेजला त्यावेळेस न्यायमूर्ती जे आले होते त्यांना कायदा कळत नाही असं म्हणायचंय का, का हो गिरीश महाजन साहेबला बरं त्यांनीच पाठवलेले चार न्यायपूर्ती होते ना हे देशातलं पहिलं आंदोलन असं की ते आंदोलनाला जे जे पाठवले सरकारनं त्याच्यात एक मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष एम जी गायकवाड साहेब पाठवले म्हणजे जे कायद्यात आरक्षण घालायची तरतूद करते यांनाही कायदा कळत नाही असं गिरीश महाजन साहेबाला म्हणायचंय का मग मग तुम्ही ते पाठवले हो कशाला होते शब्द पण तुम्हीच देणार सगळे मराठ्यांची व्याख्या आम्ही सांगितले तसे तुम्हीच घेणार आणि आता टप्प्यात आल्यावर तुम्ही असं म्हणणार की ते टिकणार नाही याचा अर्थ ते सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी शंभर टक्के टिकणार आहे परंतु गिरीश महाजन साहेबांनी तयारी केली वाटतं ते टिकू द्यायचं नाही म्हणजे याचा आजच निर्णय आहे की ते, ते आरक्षण टिकून देणार नाहीत म्हणजे जसं की सोळा टक्के राणे समितीनं दिलं ते टिकू दिलं नाही यांनीच त्याच्यानंतर ते तेरा टक्के आरक्षण दिलं गायकवाड समितीनं तेही टिकू दिलं नाही आता मागास सिद्ध झालाय मराठा समाज दहा टक्के तरीही अगोदरच कोर्टात गेलेत याचा अर्थ हेच टिकू देणार नाही येत आणि आता हे टिकू देणार नाहीत हे क्लिअर झालंय मग आमचं हक्काचंच आरक्षण आहे ना मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध करायला काय लागतं मायापुढे येऊन बसा नेमका मराठा आणि कुणबी एक नाही हे सरकार कशाच्या आधारावर म्हणत आहे मग समोर येऊन सांगा तेरा तारखेच्या मी सिद्ध करून देतो मराठा आणि कुणबी एकच आहे महाराष्ट्रातलं नसता तुम्ही तरी सिद्ध करून द्या मराठा आणि कुणबी एक नाहीये पण माझ्या समोर येऊन तिकडे मीडिया गप्पा ठोकू नका तिकडे बसू इथं समोर बसा मला सांगा की मराठा आणि कुणबी एक नाही मी सिद्ध करून देतो मराठा आणि कुणबी एक त्यांनी जे सांगितलंय त्यावेळेस की मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करायला आधार लागतो तसंच सत्तावन्न लाखाच्या नोंदी आहेत त्या करा त्र्याऐंशी क्रमांकावरती मराठा आणि कुणबी एकच हे कायदे आहेत ते द्या जर आता म्हणतातच ते की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी टिकणार नाही याचा अर्थ त्यांना आतापासूनच त्यांचा डाव दिसतो ते टिकू द्यायचा नाही आमचं हक्काचं आरक्षण हैदराबाद संस्थांचं आहे ते द्या मराठा आणि कुणबी एक त्र्याऐंशी क्रमांकाला ते द्या आम्ही याच्यापासून आता हटणार नाही दिवस असं दिसतंय की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी देऊन उडवण्याचा डाव सरकारचा टाकलाय जसं की आमच्या विरोधात सरकारनं आंदोलन उभा केले जातं नवीन तसंच सगळ्या सोयऱ्याला सुद्धा कोर्टात टाकायचं आणि सगळ्या सोयऱ्याची केलेली अंमलबजावणी ही टिकणार नाही हे आधीच सांगून बहुतेक ते शंभर टक्के ते, ते उडवणार आहेत मग आमचा हक्काच असणार आम्हाला द्या सर सरसकट मराठ्यांना मराठा आणि कुणबी आहे म्हणून आरक्षण देऊन टाका कारण तसं कायदा सांगतोय जर आधारित तुम्ही आरक्षण दिलंय तर मराठ्याला का नाही विदर्भातल्या मराठ्यांना त्यांचा व्यवसाय शेती म्हणून तुम्ही आरक्षण दिले तर मराठवाड्यातल्या मराठ्यांचा व्यवसाय काय नेमका शेतीचे ना फक्त पूर्वीचे आडाणी लोक होते ते शेतीला कुणबी म्हणायचे आणि आता सुधारित शब्द त्यांना शेती आलाय म्हणून तुम्ही मराठ्याला देणार नसाल तर हो मराठ्यांवरती अन्याय व्यवसायाच्या आधारावरती दि। आरक्षण दिलं गेले मग विदर्भातल्या मराठ्यांना कोकणातल्या पठार भागावरती जर कुणबिक करणारा म्हणजे शेती करणाऱ्याला जर आरक्षण दिले तर मराठवाड्यातल्या राहिलेल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या काही मराठ्यांना का आरक्षण दिलं गेलं नाही पाहिजे मग आता तुमची रणनीती तयार झाली सर्व काही लढायची तयारी अंतिम मी जाहीर सांगितलं त्याच दिवशी त्यांना आम्हाला राजकारणात जायचं नाहीये मलाही नाही माझ्या समाजाला सुद्धा नाही तो आमचा रस्ताच नाही पण तुम्ही नाही दिलं तर आमच्या पुढे पर्याय काय कोणी पण सांगा तुम्ही सुद्धा आम्हाला आमच्या समोर पर्याय काय त्यांनी जर तेरा तारखेपर्यंत नाही दिलं तेराच्या नंतर ठरवू आम्ही मराठा समाज बसून काही तयारी ते सुरू हो का नसू नाही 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 मग कशी बघा आता कशी सांगितलं होतं तुम्ही तर बाप मग आधीच पुढचं गा उघड करायला देत काय इकायला का काय आम्हाला आधीच सांगत नसते बाजारात मांडल्यावर घेत असते तुम्ही म्हणताय की आम्ही पण आता उमेदवारांची तयारी केलेली आहे बघूया तुम्ही सतराशे करा ना आम्हाला काय करायचं सतराशे उमेदवार टाका आम्हाला काय करायचं तुमचं तुम्ही बघा आमचं आम्ही का। बघतो तुम्हाला लोकशाहीने अधिकार दिला तुमच्या पद्धतीने तुम्ही आंदोलन कर करा आम्ही त्यांना दोषच नाही देतो त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यावर बोलत नाही आम्ही त्यांना विरोधक मानलेला नाही विरोधक दुसराच आहे येवलयात एक बसलाय एक मुंबईत बसलाय हा तुझं आमच्याकडून होतो दुसऱ्या दिवशी परत त्यांच्याकडून होतो ते स्टंट आहेत सगळे हरकत नाही नाही हो ते काय म्हणायचं म्हणू द्लिअर आहे तूच कोण आहे मला माहित नाही तू मला सांगायला लागले फवत नाही शक्य नाही म्हणण्यापेक्षा ते देणार आहेत आणि तेच उडवणार आहे त्याचा अर्थ असाच होतो जसं की त्यांनी तेरा टक्के ते आरक्षण दिलं होतं घातलं पण त्यांनीच सोळा टक्के आरक्षण दिलं होतं त्यांनीच घातलं आता हे दहा टक्के दिलं बघा डाव सांगतोय मी हे जाणून बुजून माझ्या मराठा समाजाला माहीत होणं गरजेचं आहे आता दहा टक्के आरक्षण दिलं देण्याच्या अगोदरच याचिका दाखल झाली होती आरक्षण देण्याच्या अगोदरच याचिका दाखल केली होती रद्द करण्यात यावं म्हणून तसं देणार पण हेच आहेत आता सगळ्या सोयऱ्यांचं आणि उडवणार सुद्धा हेच आहेत हे क्लिअर झालंय आता कारण पुन्हा एकदा मराठ्यांना गोड बोलून सरकारनं दोन्ही बी डाव साधायचं सुरुवात केली मराठा ओबीसी वाद लावून मोकळे झाले आणि आता सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी द्यायचं म्हणायचं ओढवायचं हे काम त्यांचंच आमचं हक्काचं आरक्षण आहे हैदराबाद संस्थानमध्ये ते द्या त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे हे कायद्याने सांगितलेलं आहे ते द्या नसता तुम्हाला सुट्टी नाही तुम्हाला वाटत असं ना मी आतापासून धावसा द्यायलो ते टिकणार नाही मग मराठी मागे सरकत येईन आम्ही मागे सरकत नाही सगळं घेतल्याशिवाय कोणी कोणाला आंदोलन करायचं कोणाला नाही करायचं ज्या त्याचा भाग आहे तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा तुम्हाला अधिकार आहे आमच्या पद्धतीनं आम्ही करणार आहेत पण आरक्षण मात्र ओबीसीतून घेणार आहे त्याशिवाय सरकारला सुट्टी देत नाही मग वेळ प्रसंगी दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायची का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायची याच्यावर मराठी निर्णय घेणार पण तुम्हाला मग घरी पाठविणार आंदोलन करावं अधिकार दिलाय लोकशाही प्रमाण आंदोलन करावं बेस्ट पैकी आम्ही आमचं करतोय समाजाला मिळून देण्यासाठी बाकीच्या शंका ठोकून आली आम्ही विरोधक मानत नाही त्याच्यामुळे काय असतं आपण आपण आपल्या पद्धतीने आंदोलन केलं पाहिजे प्रकाश आंबेडकर असं म्हणाले की पाटील यांच्याशी बोलत असताना तुम्हाला असं बोलताना म्हणाले सोयीची व्याख्या तुम्ही कळत नाही अगोदरही तेच दिलं आमच्या व्याख्याप्रमाण आम्ही रोज सांगतोय सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या आम्ही दिल्याप्रमाणे घ्या तरच आम्हाला मान्य त्या दिवशी सुद्धा शंभूराजे देसाई साहेबांना सुद्धा तुमच्या समोर सांगितलं त्यानंतर सामंत साहेब आले होते त्या दिवशी सुद्धा आम्ही त्यांना सांगितलं आम्ही दिलेले व्याख्याप्रमाणे घ्या नसता आम्हाला ते मान्य नसणार हैदराबादचं गॅजेट घ्या त्याविषयी तुमच्या समोर त्यांनी सांगितलं की आमची एक टीम हैदराबादला आम्ही म्हणजे आम्ही त्यांना आहे पण ते जर टाळणार असले तर त्याला आमचा नावी लाजेल आणि आम्हाला नऊच्या नऊ मागण्या ह्या तेराच्या आत पाहिजेत तुम्ही तेरा नंतर एखादी देणार असाल तर ती सुद्धा आम्हाला मान्य नाही प्रकाश आंबेडकर तुम्ही म्हणताय की व्याख्या झालेली आहे तुम्ही सांगितलेली व्याख्या आहे पण त्यांचं असं म्हणणं आहे की कुटुंबाची व्याख्या जशी कायद्याने शब्दबद्ध केलेली आहे तशी सगळे वेळेची व्याख्या केलेली नाही जोपर्यंत नेमकी व्याख्या होत नाही तोपर्यंत काय आहे नेमकं कळत नाही असं त्यांचं म्हणणं आहे म्हणजे तुमच्याशी बोलताना एक आणि आता बोलताना एक असं प्रकाश आंबेडकर नाही त्यांच्याबद्दलच नाही बोलणार मी कारण मी प्रत्येक वेळेस तेच सांगतो की आपण त्यांच्याबद्दल आदर करतो म्हणून महाराष्ट्रात पहिल्यांदा आम्ही त्यांना पाठिंबा दिला होता राजगादीला एक दिला होता छत्रपतींना आणि त्यांना त्याबद्दल ज्या माणसाबद्दल आपण जास्तीचा सन्मान करतो त्या माणसाकडून एखादा शब्द जरी चुकला तरी आपण बोलायचं नसतं कारण आपण सन्मान करतो आणि त्या शब्दावरती मी दहा महिन्यापासून ठाम आहे परंतु मी सरकारला सांगताना सांगितलं होतं त्यावेळेस सचिव सुद्धा होते की तुम्ही घेतलेली व्याख्या आम्हाला मान्य नाहीये मी आजही ते जाहीरपणानं सांगतो त्यावेळेस तुम्ही भांगे साहेबांपासून मंगल प्रभात लोडा दीपक केसरकर साहेबांपासून वाशीमध्ये सगळे बसलेले होते मला ही मान्य नाहीये तुम्हाला ही व्याख्या चेंज करावी लागणार आहे नसता तुम्हाला जर ही व्याख्या ठेवायची असली सगळ्या सोयऱ्यांची तर अब कळ अशा करा तुम्ही पण आम्ही दिलेल्या व्याख्या राज्यातून आलेल्या का काही हरकती अं आमच्याकडून आलेल्या मराठा समाजाकडून त्यांच्यातल्या काही जर तुम्हाला यो योग्य वाटत असल्या तर त्या पण घ्या परंतु आम्ही दिलेल्या प्रमाणच घ्यावं लागणारे तुम्ही प्रत्येक वेळेस जर अशीच जोर जबरदस्ती जो ना काढल्यासारखी जर आधी सूचना काढणार असाल तर ते आम्हाला मान्य नाही कारण मग ते टिकणार नाही हे त्याच वेळेस सांगितलेलं आहे आणि आज पुन्हा एकदा शंभूराजे देसाई साहेबांना मी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतो की आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे घ्या नसता ते पुन्हा टिकणार नाही तर माया समाजाचं वाटलं होईल आणि हैदराबादचं गॅजेट हे तेरा तारखेच्या आत घ्या बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सातारा गव्हर्नमेंटचं हे तुम्ही तेरा तारखेच्या आत घ्या देसाई साहेबांना माझी हात जोडून विनंती तेराच्या नंतर आम्ही कुठलीही गोष्ट ऐकणार नाहीये आणि त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे म्हणून मराठा आणि कुणबी एकच आहे हा सुद्धा कायदा दोन हजार चार ला झालेला आहे तो दुरुस्त करून तो सुरू करा परत तेरा तारखेच्या नंतर म्हणायला नको की तुम्ही ह्या मागण्यास केशच्या मागण्यासह जी सगळ्या स्वयंची अंमलबाजीन नाही तिच्या व्याख्याबद्दल बोलले नव्हते मी बार बार सांगितलेलं की आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे पाहिजे तरच तो माझ्या मराठा समाजाचा फायदा होतो नाही तो होत नाही ती अंमलबजावणी आम्हाला मान्य नसणार आहे